तुपगावपासून प्रचार दौरा चालू झालेला आहे आणि आम्ही गावोगावी फिरतोय, तर आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय आणि जे आमचं मशालीचं चिन्ह आहे ते आम्ही घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न आमचा चांगला चालू आहे आणि आम्हाला चांगल्या प्रकारचे यश येईल असं आम्ही ह्या प्रचार दौऱ्यात आम्ही फिरतोय, तर आम्हाला लोकांकडून जो प्रतिसाद मिळतोय त्याच्यावरून आम्हाला असं वाटतं. महिला आघाडीला मी एक सा- हे सांगू इच्छिते की सर्व महिला आघाडी आमची एकत्रपणे प्र प्रचार करते आणि प्रत्येक ती महिला आघाडी आमची घराघरापर्यंत पोहोचतीये. प्रत्येक गृहिणीशी आमचा संपर्क आहे आणि आम्ही मशालीचं चिन्ह घराघरात पोहोचवलेलं आहे. आमची महिला आघाडी चांगल्या प्रकारे काम करते एवढंच मी आज सांगू इच्छिते. आज एवढ्या उन्हातान्हात आमची महिला आघाडी बा आमच्या उमेदवारासाठी जे वाघेरे साहेब आहेत त्यांच्या प्रचारात हिरिहिरीने जो भाग घेतला आहे त्याच्यावरून आम्हाला खरोखर म्हणजे महिला आघाडी ज्याच्याबरोबर जास्त प्रमाणात पाठिंबा आहे तो उमेदवार आमचा नक्कीच निवडून येईल.
विजय आणि.